शिंदे समितीची भूमिका स्पष्ट, आता सरकारकडून कारवाईची अपेक्षा, मनोज जरांगे पाटील स्पष्ट बोलले. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की मराठा आरक्षण संदर्भातील मागण्या शिंदे साहेबांच्या समितीकडे नसून राज्य सरकारकडे आहे. शिंदे समितीवर त्यांचा कोणताही आरोप नाही. त्यांनी समितीच्या कार्यप्रणालीवर भर देत सरकारकडे आपल्या मागण्या सादर करण्याची गरज असल्याचं सांगितलंय. तसेच हे मराठा आणि कुणबी मराठा हे एकच समुदाय असल्याचा मुद्दा सरकारनं गांभीर्यानं घ्यावा अशीही त्यांनी मागणी केली आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलंय की आमच्या मागण्या शिंदे साहेबांच्या समितीकडे नाहीत, तर त्या राज्य सरकारकडे आहेत. आम्हाला शिंदे समितीवर कोणतीही नाराजी नाही. तसेच कुणबी मराठा आणि मराठा हा एकच आहे हा GR सरकार आता काढू शकते. तुम्हाला आधार आहे. शिंदे समितीनं तातडीनं हैदराबाद गॅझेटचा अहवाल देणं गरजेचं आहे. सातारा गॅझेट आणि बॉम्बे गॅझेट यांचाही अहवाल शिंदे समितीनं सरकारला देणं गरजेचं आहे. आम्हाला शंका आहे शिंदे समितीला हा अहवाल devendrafadnavis देऊ देत नाहीत, असा आरोप यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे.
नाही, आमचं म्हणणं काय आहे बरं का, माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमच्या मागण्या आहेत. आमच्या मागण्या राज्य सरकारकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे. त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीच आहे. शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाही, रुसवा पण नाहीये काही. शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं? त्यांनी रेकॉर्ड शोधावेत, त्या रेकॉर्डमधून नोंदी शोधून काढाव्यात, ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिडिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करावा. तर त्यांनी 58 लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला. आता आमचं काम शिंदे समिती कशी गुंतलं नाही, आमचं काम आता सरकारला गुंतलं. मराठा आणि कुणबी एक हा GR तुम्ही आता काढू शकता, कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला 58 लाख नोंदीच्या अहवालाचा. राहिला दुसरा विषय, शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅझेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे. 11 महिने झाले शिंदे समिती त्याच्यावरती अभ्यास करते आणि सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर देणं शिंदे समितीनं सरकारला देणं आवश्यक आहे. सरकार जर म्हणलं तर 1 मिनिटात अहवाल देते. आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला अहवाल devendrafadnavis साहेब देऊ देत नाही. आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही. शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही. शिंदे समितीने चांगलं काम केलंय, नोंदी शोधल्यात, त्यांचं काय कौतुक करणार. आम्ही का जावं? आमचं काही म्हणणं ग्रहणच नाही त्यांच्याविषयी. त्यांच्याविषयी ते जर ग्रहण असतं तर ठीक होतं. व्हॅलिडिटी कोण देत नाही? संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकारी हे देत नाहीये. परत ज्या नोंदी सापडल्या त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही? महसूल विभागाचे.
बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते, ते देत नाहीयेत. मग हे जाणून बुजून चालेल. समिती तर नोंदी शोधती, शोधत नसले तर त्यांनी शोधावं, एवढं सांगायसाठी तर जावं का आम्ही त्यांना फक्त तुम्ही नोंदी शोधा. जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राव, ऑफिसच नाही, पुढं काम करायचं शिंदे समितीने. किती एखाद्या जातीच्या गरिबांच्या लेकराला येड्यात काढावं हे पण कळायला पाहिजे. तुम्हाला वाटतं का devendrafadnavis साहेब मराठी येडी आहेत, त्यांना काही कळत नाही? तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो, पण त्याच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा, तिन्ही पण नाही घेतला. का नाही घेतला? याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही. वाचून झालं ना कदरले ते. ज्यावेळेस त्याच्यात आर्दड साहेबच होते आधी, त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं, त्याच वेळेस झालं होतं. आता पुन्हा पुन्हा काय वाचिता? त्यात वाचायला काय? नोंदी आहेत त्या लागू करायच्या. किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबाकडे. शासकीय नोंदी आहेत, दस्ताऐवज आहे, नाही म्हणायचं काम नाही कोणाचं, कोणीच नाही अडू शकत. ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला आडमुठी भूमिका म्हणते. आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणावं त्यांना? म्हणावं का मागण्या मान्य करा आमचं? त्यांच्या हातात येते, सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारची.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.